सुरुवात केली आहे आणि त्यानंतर लागोपाठ काही दिवसात जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषदच्या सभागृहात बसायला मिळणार आहे. काय तुम्हाला पालकमंत्री नितेश राणे असतील, नारायण राणे असतील यांच्याबद्दल आपली भावना काय?
नितेश राणे साहेबांची, पालकमंत्री नितेश राणे साहेब, राणे कुटुंबीय, सगळ्या राणे कुटुंबियांचं मी आभार मानते की मला त्यांनी पहिली उमेदवारी दिली, त्यासाठी आमच्यावर एवढा विश्वास दाखवला. जसं ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून 3 वर्ष काम करत आले, तशीच यापुढेही 5 वर्ष चांगलं काम करून चांगली लोकप्रतिनिधी म्हणून बनून दाखवेल. धन्यवाद.
गुरु, पहिल्यांदाच निवडणूक लढवणार आहात आणि पहिल्यांदाच पंचायत समिती सदस्य आहात, काय प्रतिक्रिया?
प्रथमतः सर्व मतदारांचे खूप खूप आभार मानतो. तसेच राणे कुटुंबीय, भाजपची पूर्ण टीम आणि सर्व पदाधिकारी यांचे खूप आभार मानतो. आणि मला एक प्रामाणिक कार्यकर्त्याला न्याय मिळवून दिला, हेच या कलमठ पंचायत मतदारांचे एक श्रेय आहे.
या निवडणुकीमध्ये तुमचे प्रतिस्पर्धी उमेदवार असलेले त्यांनी झिरो बजेट या मुद्द्याखाली निवडणूक लढवली होती आणि त्यांना जी मतं मिळाली आहेत त्या मुद्द्यावर आपलं काय मत?
काय आहे की जे उमेदवार होते समोरचे ते फक्त इलेक्शन आलं की समोर यायचं एवढाच विषय होता. फक्त मी प्रामाणिक लोकांमध्ये राहून काम केलेल्याचं हे फळ आहे मला.
जनसामान्यात नव्हते असं म्हणतायत समोरचे उमेदवार, हे जनसामान्यात नव्हते, इलेक्शन आल्यावर पुढे येते असं म्हणतात.
पुढचे
समोरचे तुमचे विरोधी उमेदवार होते ते फक्त इलेक्शन आलं की पुढे यायचे, बाकीच्या वेळी ते जनसामान्यात नव्हते असं आपलं मत आहे.
माझं मत आहे.